महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते, तिच्यामध्ये ती राज्यात पाचवी आलेली आहे. अशी जाधव जान्हवी सचिन आणि पालक उपस्थित आहेत. पालक आणि छोटी बहीण आणि सचिन जाधव आमचे कार्यकर्ते मित्र. केला का? चालू आहे. यानंतर तयार राहायचं आहे कदम अनुष्का सचिन, प्रमाणपत्रधारक विद्यार्थी अनुष्का सचिन कदम, अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा. यानंतर अनुष्का कदम. बहिणी बहिणी दोघी आहेत, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी, दोघीही प्रमाणपत्र धारक विद्यार्थिनी आहेत. अभिनंदन. यानंतर Udgirkar Rudra Gopichand, New English School Satara. Udgirkar Rudra Gopichand, New English School Satara. यानंतर पूर्वा कमलाकर वाघ, पूर्वा कमलाकर वाघ, Appasaheb Bhaurao Patil English Medium School Satara. यानंतर तयार राहायचं आहे शौनक मंगेश विदार, शौनक, टिळक हायस्कूल कराड. पालक आणि शिक्षक. यानंतर तयार राहायचं आहे सृष्टी दीपक पाटील, श्री अंबामाता विद्यालय वाठार केलोली. सृष्टी पाटील, सृष्टी पाटील नाही.
यानंतर पाडवी आर्यन जगत, श्री श्री विद्यालय औंध. पवार सर आलेत का? गावी गेले का? या. यानंतर आमचे मंडळाचे कार्यकर्ते, त्यांची कन्या कांबळे प्रांजल किरण, हुतात्मा परशुराम विद्यालय वडूज. आई, वडील, आजी, आजोबा. आजी आजोबा किल्ला चढून आलेले आहेत अगदी. यानंतर तन्वी किरण परदेशी, न्यू इंग्लिश स्कूल सातारा. तन्वी किरण परदेशी. हराळे मॅडम या. यानंतर कल्याणकर अमे श्रीनिवास, आमचे मित्र तसंच एन टी एसचे मार्गदर्शक.